नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बटरस्कॉच आईस्क्रीम घालून शाही मस्तानी बनवणार आहे. दोन हापूस आंबे घेतलेले आहे. आता मी याची साल काढून कट करून घेते. दोन आंबे कट करून त्याचा गर काढून घेतलेला आहे. अशा पद्धतीने फोडी करून घेतलेली आहे, दुसऱ्या थोड्या बाजूला काढून घेतलेले आहे. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हा गर घालूया. आणि एक कप दूध घालूया. आणि आता मिक्सरला बारीक करून घेऊया. अशा पद्धतीने मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये बटरस्कॉच आईस्क्रीम घालूया. आणि परत एकदा मिक्सर करून घेऊया. ग्लास घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आंब्याचे काप टाकूया. आता आपण ज्यूस टाकूया याच्यामध्ये. आता आपण यामध्ये बटरस्कॉच आईस्क्रीम घालूया. मस्त असे आपले बटरस्कॉच आईस्क्रीम शाही मस्तानी तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.